जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांची सर्व माहिती असणारी ZPCSN NRMS portal, घरकुल आवास योजना पोर्टल आणि शिक्षण अध्ययन स्तर पोर्टलचे उद्घाटन 15 ऑगस्ट रोजी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले.
जिल्हा परिषदेचे मुख्य आणि केंद्र शासनाच्या प्रशासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी तयार करण्यात आलेल्या EHRMS software प्रणालीसारखी जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोर्टल तयार करण्यात आले आहे. या पोर्टलमध्ये जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तिकेमधील माहिती अद्ययावत करण्यात आली आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांची डिजिटल स्वरूपात माहिती उपलब्ध आहे. प्रत्येक कर्मचाऱ्यांना त्यांची वैयक्तिक लॉग इन देण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी विद्यार्थी अपेक्षित प्रगती करत नाही, त्यांची गरज ओळखून त्यांना योग्य मार्गदर्शन करणे शिक्षणाची खरी जबाबदारी आहे. या उद्देशाने ZPC शिक्षण विभागाने विकसित केले आहे. FLN portal भाषा आणि गणित, इंग्रजी विषयातील प्रत्येक विद्यार्थ्यांच्या स्थितीचा अचूक आढावा घेणारे डिजिटल पोर्टल मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केले आहे.